मोदी म्हणजे एक देव माणूस आहे.
अच्छा,
ते एक देव माणूस आहे. त्या देवानं त्याला बुद्धी दिली, त्यानं ते काम केलं. आणि हां, म्हणजे मोदी एक माणूस म्हणजे देव माणूस आहे आणि सगळ्या जनतासुद्धा त्याला मोदी साहेबाला देवच मानतात.
त्यांच्या हातातून घडलं. बरं. सर्वसामान्य जनता काय विचार करते? सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण विरुद्ध लढाई चालू आहे, ओबीसी विरुद्ध मराठा. येणाऱ्या काळात विधानसभेची निवडणूक सुरू आहे. गाव पातळीवरची सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेचा कल काय आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपण आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये. नांदेड दक्षिण मतदारसंघातील गाव आहे जामगा शिवणी. जामगा शिवणीमध्ये मंदिर आहे. कशाचं मंदिर आहे?
हो,
मारुतीच्या मंदिरामध्ये आपण आहोत. अं, इथं पट्टी करत आहेत. कसं आहे प्रतिसाद पट्टीचा?
चांगला आहे. पाचशे रुपये आहे घर.
चांगलं आहे.
चांगलं आहे.
पाचशे रुपये दर,
बरं, किती खर्च होतो एकूण?
पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो.
काय उरतात की मध्ये उरणार?
हां, उरणार.
असं कमी पडल्यावर पैसे मग
याच्यावरच करून देतो.
त्याच्यावरच करावं लागते.
त्याच्यावरच करून घ्यावं लागते. बरं, आता ही आपली महाराष्ट्राची ग्रामीण भागाची परंपरा आहे अशी. तुम्ही काम करता एक स- अं, निस्वार्थ समजा.
निस्वार्थ.
अं, सध्या आता स्वार्थाचं बी अं, सुरू आहे, राजकारणाचं आहे, निवडणूक आहे, जे लोकशाही म्हणतो आपण.
हां, लोकशाही.
आमदार निवडून द्यायचं आहे. आपण आपण आता मंदिरात बसलेलं आहेत, देवाच्या घरात. खरं सांगा बरं, काय वातावरण आहे?
त्याला बोलताय ना इकडे.
नाही, तिकडे द्या, तिकडे द्या.
त्याला बोलताय ना काय? बरं बरं. ही ही जागा म्हणजे आता मंदिराची, सत्य बोलले जाते इथं. खरंच सांगा महाराज, काय वातावरण आहे बरं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये?
मराठामध्ये
हे सोडा मी धरतो.
आपलं सध्या भाजपचं सरकार आहे, ते एक एकदम चांगलं आहे, चांगलं आहे आणि त्याला निवडून देणं सगळ्या जनतेचं कलसुद्धा आहे आणि ते येऊ शकतात.
चांगलं आहे. अच्छा अच्छा हां
आजपर्यंत कोणच सुविधा दिली नाही, पण तेवढी सुविधा ह्या भाजपच्या सरकारनं दिलेली आहे.
अच्छा. विशेषतः राम मंदिरचे निर्माण झालं, जे देशामध्ये खूप मोठा एक मुद्दा होता राम मंदिराचं, त्यामुळे तुम्ही माळकरी माणसं, महाराज माणसं, त्याच्यामुळे बीजेपीचं समर्थन करता, बरोबर आहे?
तसा विषय कुठला नाही, देवाच्या मनामध्ये आलं म्हणून ते सगळे कामं झालेले आहेत.
हां. मोदीची काय कमाल नाही?
मोदी म्हणजे एक देव माणूस आहे.
अच्छा,
ते एक देव माणूस आहे. त्या देवानं त्याला बुद्धी दिली, त्यानं ते काम केलं आणि हां, म्हणजे मोदी एक माणूस म्हणजे देव माणूस आहे आणि सगळ्या जनतासुद्धा त्याला मोदी साहेबाला देवच मानतात.
त्यांच्या हातातून घडलं. बरं. अच्छा, मग आता का सांगा, एवढं मोठं काम झालं, तुम्ही म्हणता बीजेपी सरकार चांगलं आहे, लोकसभेला पराभव झाला बीजेपीचा, म्हणजे निसटता पराभव झाला, बहुमत मिळालं नाही, काय कारण त्याचं?
त्याचं कारण एकच आहे की लोकांचे जराशी ते आरक्षणासाठी जरासं म्हणू लागले, त्याच्यामुळं थोडासा फरक पडला, पण ह्या बारीला काही फरक पडत नाही. बी जे पीचं सरकार भरपूर येईल.
अं, कोणता समाज तुम्ही?
आम्ही समाजाविषयी काहीच बोलू शकत नाही, जनतेचा आम्ही कल सांगतो.
एक महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये विशेष मराठा समाज खूप नाराज, त्याच्यामुळेच मी विचारलो.
आम्ही मराठाच आहे. आम्ही
मग आता ते तुमचा मुद्दा आहे, ज्वलंत मुद्दा आहे. सगळेजण असं म्हणतात की जरांगेचा आदेश सराखोपे, त्यांनी जे सांगतील ते करणार आहोत. मग आता जरांगे तर म्हणतात की बा मराठा आरक्षणाला बीजेपी विरोध करते, बी जे पीला मराठ्यांचं राज्यमान मान्य नाही, म्हणजे आता ते असं म्हणतात की का विशेष बामणाचं असं असं म्हणतात ते.
ते
तर मला सांगा तुम्ही मग असं हे द्वेष का?
असं काय नाही,
मग
देश काहीच नाही ते. आता हे लोक म्हणतात हे म्हणून लागल्याला काय करतात, जगाच्या तोंडाला हात लावता येत इथं काय ते स्वतःच ते
मग महारा मरा ते मागणी जी आहे ती योग्य आहे की नाही? मग आता मला
हा ते योग्यच आहे ना, आरक्षणासाठी महागाले ते योग्यच आहे, नाही असं काही नाही.
मग ते तर असं म्हणतात मनोज जरांगे बा बीजेपीला असं पाडा की त्यांच्या काय की सात पिढ्या उठू नाही असं तसं काय.
नाही असं पाडावं म्हणल्याने पडत नसते.
पडलेत की लोकसभेला आपल्या मराठवाड्यामध्ये एक एकच जागा आली,
अवघं थोडंसं आपा ह्यांना झालं, पण सत्ता कोणाची आहे? बी जे पीचीच आहे ना. मग असं काही बी नसते. आता ह्या बारला बी भरपूर बी जे पीचेच आमदार येतात जास्त.
सत्ता बीजेपीची येणार महाराष्ट्र, महाविकासाठी येणार नाही,
येणार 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 नाही तसं काय सांगता येणार, पण हीच येते.
बीजेपीचीच येते.
हा
बरं, मराठा आरक्षणाचं जरांगेचा प्रभाव दिसणार नाही,
नाही ते थोडा भाव फरक दाखील की पण पण तितका काही दाखवणार नाही, पण बी जे पीचं सरकार येईल.
महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं सरकार येईल. आपण नांदेड दक्षिण मतदारसंघातील जामगा शिवणी या गावामध्ये आहोत. मंदिराचे काम करणारे पुजारी आहेत, ते म्हणतात की बीजेपीचं सरकार चांगलं आहे असं बोललं जातं. जे हिंदू की बात करेगा, त्यामुळे हिंदूचं सरकार राहावं असं आपण ऐकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.